दुपट्ट्यामध्ये अगदी सुंदर तुम्हाला पेपर मिरर वर्क याच्यात तुम्हाला मिळणार आहे. अगदी सुंदर हे कलेक्शन आहे मंडळी. अगदी सुंदर तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे. कलर 10, 12, 15 जे काही असेल ते वेगवेगळे मिळणार आहे आणि डिजिटल प्रिंट मध्ये सगळे पीसेस याच्यामध्ये वेगळे आहेत. इथे भरगच्च तुम्हाला कलेक्शन इथे मिळत असतात. वेगवेगळी व्हरायटीज आहे, वेगवेगळे कलेक्शन आहे. कारण काय असतं ना, जेवढं तुम्ही व्हरायटीज ठेवणार, जेवढे तुम्ही कलेक्शन ठेवणार, तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान म्हणजे की प्रॉडक्ट सोबत आली आहे. तुम्हाला बिझनेस करण्याचा आहे ना, फक्त तुमचा 25 ते 30 हजाराचा तुमचा बिझनेस आरामात स्टार्टअप होणार आहे आणि लवकर तुम्ही एक मोठा बिझनेसमॅन होणार आहात नक्की. म्हणजे की दुपट्ट्याचं असं कलेक्शन आहे की आपल्याला 365 दिवस चालत असतं. म्हणजे की कॉलेज गर्ल्स असेल किंवा आपल्याला स्वतःला डेली वेअरच्या हिशोबाने जर हवं असेल तरी आपल्याला हे कलेक्शन लागत असतं आणि फॅन्सीचे फॅन्सी इथे दुपट्ट्याचं कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. चला आपण एक एक कलेक्शन बघूया. हे बघू शकता, फर्स्ट वाला कलेक्शन आहे मल्टी कलरचं धाग्याचं जे काम केलेलं आहे अगदी सुंदर. हे बघू शकता, अगदी छान जे वुलनचं काम केलेलं आहे ना या दुपट्ट्यामध्ये, अगदी सुंदर तुम्हाला पेपर मिरर वर्क याच्यात तुम्हाला मिळणार आहे. अगदी सुंदर हे कलेक्शन आहे मंडळी. ज्या महिलेला वाटतंय ना फ्री आहात ना तुम्ही, नक्की मी तुम्हाला सजेस्ट करते तुम्ही दुपट्ट्याचं कलेक्शन ठेवा आणि डबल मार्जिन कशी लगेच मिळते तुम्हाला, मग मला तुम्ही कमेंट करा, कारण इतके सुंदर कलेक्शन आहे Ajmera Fashion मध्ये दुपट्ट्याचे. पण जे पण आपण कलेक्शन घेत असतो ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. 4, 6, 8, 10 जे पण कॉन्सेप्ट असेल ते आपल्याला घ्यावं लागतं सेट वाईज. पुढचं आपण बघूया digital print. Wow, digital print असं एक कॉन्सेप्ट आहे ना मंडळी, तुम्हालाही माहिती साड्यांमध्ये तर येतच असतं हो, पण त्याच्यात तुम्हाला दुपट्ट्याचं पण कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे की कलेक्शन तुम्ही बघू शकता. मला जास्त सांगण्याची अजिबात गरज नाही, कारण आमचे जी मराठी व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती, समजदार आहेत आमचे महाराष्ट्रीयन लोक. हे बघू शकता प्रॉपर लेंथ सोबत तुम्हाला दुपट्ट्याचं हे पण कलेक्शन मिळणार आहे. आणि पॅकेजिंग बघा मंडळी, अगदी सुंदर तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे. कलर 10, 12, 15 जे काही असेल ते वेगवेगळे मिळणार आहे आणि डिजिटल प्रिंट मध्ये सगळे पीसेस याच्यामध्ये वेगळे आहेत. तुम्हाला जर बघायचं असेल तुम्ही सांगू शकता, एक कॉलनी तुम्हाला पूर्ण दुपट्ट्याची डिटेल्स इथे मिळून जाणार आहे. दुपट्टेच नाही तर तुम्हाला साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर वगैरे सगळे कलेक्शन एका छताखाली मिळतात आपल्याला. बिलकुल पुढचं कलेक्शन बघा दाखवते मी तुम्हाला, जे की बनारसी सिल्क मध्ये येणार आहे. बनारसी सिल्क अगदी सुंदर आहे. वन साइड दुपट्टा आहे, म्हणजे की तुम्ही क्रॉप टॉप वेअर केलं, कुठं आपल्याला फंक्शन मध्ये जायचं आहे आणि तुमच्याकडे ऑप्शन नाहीये दुपट्ट्याचा, तर तुम्ही ऑनलाईन ही हे दुपट्टे मागू शकता. पण सेट वाईज आपल्याला घ्यावे लागतं. अगदी छान तुम्हाला प्रॉपर 2 मीटरचा हा दुपट्टा तुम्हाला याच्यात मिळणार आहे. याच्यात कलर आणि डिझाईन्स वेगवेगळे येणार आहे. बघा या पद्धतीने तुम्हाला याची पॅकेजिंग येणार आहे, म्हणजे की कलर डिझाईनची आणि तुम्हाला पॅटर्नचं अजिबात कमी नाही होणार नाहीये. कारण काय असतं ना, इथे भरगच्च तुम्हाला कलेक्शन इथे मिळत असतात. वेगवेगळी व्हरायटीज आहे, वेगवेगळे कलेक्शन आहे. कारण काय असतं ना, जेवढं तुम्ही व्हरायटीज ठेवणार, जेवढे तुम्ही कलेक्शन ठेवणार, तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट आहे. पुढचं कलेक्शन आहे, मला जसं आवडलं आहे ना हे कलेक्शन, तसं तुम्हालाही आवडणार आहे. अगदी सुंदर कॉटन मध्ये तुम्हाला हा दुपट्टा येणार आहे आणि याच्यात जे आहे ना जेकार्डचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे. बघू शकता बांधणीमध्ये अगदी सुंदर येलो आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे जे कलर डिझाईनचं बांधणीचं कॉन्सेप्ट याच्यात मिळणार आहे. अगदी छान आहे हे कलेक्शन मंडळी. काय असतं ना, व्हरायटीज एकापेक्षा एक जेवढी ठेवली तेवढी आपल्यासाठी बेस्ट असते आणि कस्टमर आपल्या दुकानात जर आलं तर प्रत्येक व्यापारीला वाटतं, प्रत्येक दुकानदाराला वाटतं की आमच्या दुकानात जे कस्टमर आले ते रिटर्न नको जायला, एक तरी वस्तू त्यांनी आमच्याकडून घ्यावी. म्हणून तुम्हाला सांगते 25 ते 30 हजाराचं तुमचा आरामात म्हणजे एक पार्सल तरी नक्की बनेल, कारण व्हरायटीज दुपट्ट्या तर खूप सारे आहे, व्हरायटीज आणि डिझाईन पॅटर्न पण खूप आहेत. म्हणून तुम्हाला सांगते बिझनेस स्टार्ट करण्यासाठी दुपट्ट्याचं कलेक्शन खूप बेस्ट आहे. बघू शकता क्रश मटेरियल मध्ये अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. दुपट्टा म्हटला की लेंथ आपल्याला प्रॉपर लागत असते. आता समजा आपल्याकडे कुर्ती एकदम सिंपल असेल, ठीक आहे, कुर्ती एकदम सिंपल असेल आणि दुपट्टा एकदम छान जर असेल ना, तर त्याचा लुक दुपट्ट्यावरतीच येतो. म्हणजे की एवढं सुंदर लुक वाईज आपल्याला दुपट्टा हवा असतो. वेगवेगळे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, जेही तुम्हाला आवडत असेल ना त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे बघा अगदी सुंदर हे पण आहे, कॉटन मध्ये आहे, मल्टी कलरचं तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर डार्क आणि लाईट शेड मध्ये हे सुंदरसं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स पॅटर्न आहे. कारण काय असतं ना, आपण जर वेगवेगळे डिझाईन पॅटर्न ठेवले तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. कॉलेज गर्ल्स असतात त्यांच्यासाठी हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. म्हणजे की ते गळ्यात टाकून असं वेअर करून हे जे कॉन्सेप्ट आहे ना हे ते वेअर करत असतात, म्हणून असेही तुम्ही कलेक्शन ठेवू शकता. कारण काय, मी स्टार्टिंग पासून तुम्हाला सांगते 25 ते 30 हजारापर्यंत तुमचा आरामात बिझनेस स्टार्ट होऊ शकतो. एकापेक्षा एक जेवढी तुम्ही कलेक्शन ठेवले तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरसाठी पण बेस्ट आहे. नक्कीच दुपट्ट्याचं कलेक्शन आवडलं ना तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.